पंतप्रधानांपाठोपाठ मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील या संपूर्ण अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. मध्यम वर्गासाठी ड्रीम बजेट असं फडणवीसांनी कौतुक करताना म्हटलं. विकासाची खात्री देणारा अर्थसंकल्प असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे.
सर्वांच्याच घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटतील आणि एक प्रकारे सर्वसाधारण मध्यमवर्गीय आणि सर्वांनाच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशा प्रकारचं अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी या वेळेस मंजूर केला आहे. त्याबद्दल मी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो.
या अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये शेतकरी, तरुण, मध्यम वर्ग यांना सुद्धा मोठा दिलासा मिळाला आहे. सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर सर्वसामान्यांना दिलासा देणारा अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. महायुतीच्या नेत्यांकडून या अर्थसंकल्पाचं भरभरून कौतुक होत आहे.
या देशाच्या एकंदरीत GDP वाढवण्याकरता ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याही अर्थसंकल्पात आल्या आहेत. त्यामुळे आजचा अर्थसंकल्प माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये माननीय निर्मला सीतारामन यांनी जो दिला त्या अर्थसंकल्पामध्ये मजबूत विकासाच्या आणि महाराष्ट्राला सुद्धा प्रचंड मोठी ताकद देणाऱ्या या बजेटच्या घोषणा आहेत.
सरकारने अपेक्षाभंग केला हा कुठलाही आरडाओरडा किंवा कुठलीही टीका करण्याच्या आतमध्ये त्यांनी एक अतिशय चांगलं सकारात्मक बजेट केलेलं आहे. कॅन्सर सारखे किंवा इतर दुर्धर आजारांवरती औषधं आहेत, मग ती परदेशातून आणायला लागणारी औषधं असतील किंवा इथे निर्माण होणारी औषधं असतील, त्याच्यात सुद्धा चांगल्या प्रकारची सूट त्यांनी दिलेली आहे. आणि महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्यामुळे 2014 पासून ते 2019 पर्यंत आणि 2019 पासून ते 2024 पर्यंत या 10 वर्षामध्ये आपल्याला शहरांमध्ये शहराचा चेहरा बदललेला दिसतोय.
अतिशय सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे आणि या भारताला खऱ्या अर्थानं 22व्या शतकाकडे घेऊन जाणारं बजेट आहे.
मला असं वाटतं की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे सामान्य माणसाचं जीवन सुखकर होईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
मला वाटतं सर्व क्षेत्राला समाधान देणारा अशा प्रकारचा बजेट आहे. युवा असतील, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, शेतकरी असतील, कामगार असेल, अशा सर्व घटकांना दिलासा देणारा असा बजेट आहे.
एकीकडे सत्ताधाऱ्यांनी या संपूर्ण अर्थसंकल्पावरती स्तुतीसुमनं उधळली आहेत, तर त्याच वेळेला दुसरीकडे अर्थसंकल्प शेतकरी आणि जनतेच्या विरोधी असल्याचं म्हणत विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. बिहार निवडणुका समोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडला गेला असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. या संपूर्ण अर्थसंकल्पामध्येच त्यांनी शंका उपस्थित केली आहे.
तुम्ही GST मध्ये किती वाढ करता, हे सूट नाही आहे. हे एकीकडे आवडा द्यायचा, बोर द्यायची आणि दुसऱ्या हाताने आवडा काढून घ्यायचा, ही प्रथा आहे. हे मॅजिक जे नरेंद्र मोदी जेव्हापासून देशाचे प्रधानमंत्री झाले त्याप्रमाणे झालेलं आहे. लोकांच्या हातात पैसे कमी मिळाले पाहिजे आणि लोकांना पैसेच मिळाले नाही पाहिजेत, अशा पद्धतीच्या भूमिका ते सातत्याने करतात आणि म्हणून हा जनविरोधी बजेट.
उर्वरित महाराष्ट्राचं काय? उर्वरित महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये कुठलीही मोठी तरतूद नाही. म्हणजेच महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडण्याचं काम केलंय. काम हो गया, काम झालं, वैद्य मेला. या देशामध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या परिस्थिती आहे त्यावर कुठेही ठोस तरतूद, बेरोजगारांच्या संदर्भात, रोजगार निर्मितीच्या संदर्भात कुठलीही ठोस तरतूद या बजेटमध्ये अजिबात दिसून येत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पीक विमामध्ये काही बदल करावा, त्या पीक विमा कवच वाढवावा, अशा प्रकारची कुठेही या ठिकाणी या बजेटमध्ये सुविधा दिसली नाही.
केंद्राने आज जो अर्थसंकल्प सादर केला, या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी ठोस असं काहीतरी होईल अशा अपेक्षा होत्या, परंतु दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या हाती या अर्थसंकल्पातून काही लागणार नाही. शेतकऱ्यांची निराशा झालेली आहे. म्हणजे उत्पादन वाढवायचं बोलतात, परंतु शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने सरकारने काही अर्थसंकल्पात केलेलं नाहीये.
महाराष्ट्राच्या वाट्याला भोपळा आलेला आहे. खरं तर देशातल्या विशेषतः बिहार राज्याने, आंध्र प्रदेशनी ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या छातीवर बसून आपल्या राज्यासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे विकासाचे प्रकल्प घेऊन गेलेले आहे, महाराष्ट्राचं हे सरकारमधले मुख्यमंत्री, गद्दारी करून झालेले दोन उपमुख्यमंत्री, या लोकांनी खरं तर पळीभर पाण्यामध्ये, ज्याला हिंदीत चुल्लू भर पाणी में डूब मरना चाहिए, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण या महाराष्ट्राच्या वाट्याला देशात सगळ्यात जास्त महसूल महाराष्ट्र देशाला देत असताना या महाराष्ट्राच्या वाट्याला मला असं वाटतं पूर्णपणे भ्रमनिरास झाला अशा प्रकारची स्थिती आहे.